दरवर्षी 1 जानेवारीला जगभरामध्ये इंग्रजी नवीन वर्ष साजरं केलं जातं, पण भारताची एक अधिकृत दिनदर्शिका आहे जी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सल्ल्याने स्वातंत्र्यानंतर तयार केली गेलेली आहे. आणि त्या दिनदर्शिकेमध्ये जानेवारी, फेब्रुवारी हे महिने नाहीये, तर त्यामध्ये चैत्र, वैशाख, ज्येष्ठ हे महिने त्यामध्ये ग्राह्य धरलेले आहेत आणि शालिवाहन शक हे वर्ष म्हणून तिथं ग्राह्य धरले गेलेलं आहे. तर या कालगणनेमध्ये जी दिनांक असते ती 1, 2, 3, 4 अशी दिनांक असते, पण त्यातला जो महिना असतो तो चैत्र, वैशाख, ज्येष्ठ असा असतो आणि जे वर्ष असतं ते असतं शालिवाहन शक. घटनेने मान्य केलेली अधिकृत भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिका आहे. म्हणजे 1956 साली भारताने अनेक राष्ट्रीय घटक घोषित केले, म्हणजे भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, भारताचा राष्ट्रीय फुल कमळ. त्याच वेळी भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका कुठली, तर ही सौर कालगणना ही भारतानं घोषित केली. तर 1952 साली एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीचे अध्यक्ष होते भौतिकशास्त्रज्ञ मेघनाथ सहा. या मेघनाथ सहांनी ऋतुचक्राचा आणि भौगोलिक गोष्टींचा विचार करून ही एक भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिका.